माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पूर्ण शहरामध्ये आम्ही ज्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे त्याचं थोडक्यात निवेदन मी करते. पहिल्यांदा आम्ही हा कार्यक्रम करणार आहे तो म्हणजे वृक्षारोपणाचा. शहरामध्ये आपण पाहताय की शहरामध्ये माननीय पालकमंत्री महोदयांनी स्वच्छ solapur सुंदर सोलापूरची घोषणा केलेली आहे. आपण त्या दिवशी महानगरपालिकेमध्ये उपस्थित होतात, तर त्या दृष्टीने सर्व संपूर्ण शहरामध्ये स्वच्छता अभियान, कचरा निर्मूलन असा एक मोठा कार्यक्रम शहरामध्ये घेतलेला आहे. माँ के नाम पेड, पेड माँ के नाम असा आपला एक कार्यक्रम आता गेल्या वर्षभर चालू आहे. तो कार्यक्रम पुन्हा या पंधरवड्यामध्ये आम्ही घेणार आहे. ज्या ठिकाणी वृक्षांची शहरामध्ये कमतरता आहे किंवा पर्यावरणाचा ऱ्हास होतोय असं ज्या ठिकाणी वाटतंय, धुळमुक्त solapur करण्याचा जो आपला प्रयत्न आहे त्या त्या ठिकाणी पूर्ण वॉर्डामध्ये शाळांच्या बाहेर असेल, मुलांच्या ज्या ठिकाणी म्हणजे कॉलेजेस असतील अशा ठिकाणी आपण, त्याचबरोबर हॉस्पिटल्स असतील अशा सगळ्या एरियामध्ये वृक्ष लावण्याचं काम आमचे सर्व 26 प्रभागातले कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणी करणार आहेत. त्याचबरोबर युवा मोर्चाचा एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे तो म्हणजे मॅरेथॉनचा. शाळेतली मुलं, कॉलेजमधली मुलं वयोगटानुसार मॅरेथॉन घेण्याचा आम्ही कार्यक्रम राबवणार आहोत. त्याचबरोबर आपल्या दिव्यांग बांधवांना पण, जे दिव्यांग बांधव विशेष प्रावीण्य मिळवलेले आहेत किंवा ज्यांना कुठल्या कुठल्या गोष्टी अचीव केलेल्या आहेत, मग त्यांनी नोकरी मिळवलेली असेल त्यांच्या शिक्षणानुसार, कुठल्या खेळामध्ये प्रावीण्य मिळवलं असेल, कुठल्या कलेमध्ये प्रावीण्य मिळवलं असेल किंवा काही विशेष कामगिरी केलेली असेल, तर अशा दिव्यांग बांधवांचा सन्मान पण आपण त्या निमित्ताने करणार आहोत. सर्व शहरामध्ये विविध भागामध्ये आणि जवळजवळ 26 प्रभागामध्ये जे जे मुख्य चौक आहेत, जे जे आपल्याला मंडळं सहकार्य करतील, देवी मंडळं, त्या ठिकाणी आपण या प्रदर्शनीचं आणि त्याचबरोबर या डॉक्युमेंटरीचं उद्घाटन करून ती डॉक्युमेंटरी पण शहरात दाखवण्याचा कार्यक्रम आपण करणार आहे. त्याशिवाय जे शहरामधले प्रतिष्ठित डॉक्टर्स असतील, वकील असतील, प्राध्यापक असतील, शिक्षक असतील, या लोकांचं संमेलन घ्यायचं आम्ही ठरवलेलं आहे. आमच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये प्रबुद्ध संमेलन हा सहभाग असतोच. त्यानिमित्ताने शहरातल्या हे जे बुद्धिजीवी लोक आहेत त्यांचं भारतीय जनता पार्टीबद्दलचं काय मत आहे, त्यांच्या काही सूचना आहेत का, त्यांच्या काही नागरिक म्हणून किंवा सन्माननीय ज्येष्ठ म्हणून किंवा सन्माननीय प्राध्यापक, विचारवंत, डॉक्टर्स म्हणून शहराच्या बाबतीमध्ये आता परवाच आपण बघितलं की सर्व वकिलांनी, माननीय आबांनी आणि सर्व शहरातले प्रमुख डॉक्टर्स यांनी उठाव केला डॉल्बीमुक्त solapur करण्याचा, डीजे मुक्त solapur करण्याचा आणि 100% आपल्या सीपींच्या माध्यमातून असेल आणि सर्व मंडळांच्या सहकार्याच्या माध्यमातून आपण डीजे आणि डीजे मुक्त solapur करू शकलो. त्यामुळे यावेळेला मिरवणुका अतिशय सुंदर प्रकारामध्ये पार पडल्या, त्याबद्दल सोलापूरकर अतिशय समाधानी आहेत. आणि आपण पत्रकार बंधूंनी पण या बाबतीमध्ये सर्व पेपर्सवाल्यांनी, सर्व माध्यमांनी, म्हणजे तुमचं मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, या सर्वांनी, तुम्ही सगळ्या पत्रकारांनी याबाबत आवाज उठवला, सर्व पेपर्सनी याच्यामध्ये पुढाकार घेतला, सर्व तुमच्या चॅनल्सनी पुढाकार घेतला आणि डीजे मुक्त solapur करण्याचा जो सन्मान आपल्या सोलापूरला पहिल्यांदा मिळाला त्यामध्ये तुमच्या सर्वांचा मोठा सहभाग आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. देशामध्ये, देशाबाहेरही भारतावरती अनेक प्रकारे आक्रमण करण्याचा जो प्रयत्न चालू आहे, तर त्यासाठी म्हणून त्याला परतवून लावण्यासाठी आपण स्वतः स्वावलंबी भारत होण्याचा प्रयत्न आपण करतोय. त्या दृष्टीने देशात तयार होणाऱ्या वस्तू आपण वापराव्यात, त्यासाठी खादीला पण प्राधान्य द्यावं आणि त्यामुळे खादीच्या वस्तू खरेदी करणे आणि त्या वापरणे असाही एक प्रमुख कार्यक्रम आपल्या त्यामध्ये आहे. शिवाय स्वदेशी वस्तू वापरा. आता नवरात्राचे दिवस आलेले आहेत आणि दिवाळीचा मुख्य सण आता तोंडावर आहे, त्यामध्ये आपल्याच बांधवांनी तयार केलेल्या वस्तू, मग ते आकाशदिवे असतील, पणत्या असतील, रांगोळ्या असतील, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ असतील, मिठाया असतील किंवा जे आपण गिफ्ट देतो ते गिफ्ट आयटम असतील, अशा सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या, शिवाय कपडे हा कपड्याचा मुख्य बाजार जो आहे तो पण सोलापूरमध्ये आहे. तो स्वदेशी तयार केलेल्या वस्तू आपण वापराव्यात. ह्याच्यामध्ये लोकल फॉर वोकल हा एक कार्यक्रम, म्हणजे लोकलला आपण प्रसिद्धी द्यावी, त्याच्यासाठी खरेदी करावी, असा एक कार्यक्रम आम्ही या सगळ्या माध्यमातून घेणार आहोत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.